उद्धव ठाकरेंचे राईट हॅण्ड, विश्वासू आणि सर्वात जवळचे व्यक्ती म्हणजे milind narvekar. नार्वेकर हे ठाकरेंसोबत सावलीप्रमाणे असतात. अनेक मोठ्या निर्णयात त्यांचा सहभाग असतो आणि सध्या शिवसेना ठाकरे गटाचे ते एक महत्त्वाचे व्यक्ती मानले जातात. पण महाराष्ट्र नार्वेकरांना उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक म्हणजे PA याच नावाने ओळखतो. त्याच मिलिंद नार्वेकरांनी विधान परिषद निवडणुकीसाठी शिवसेनेकडून ठाकरे गटाकडून अर्ज भरला आहे. मिलिंद नार्वेकरांनी अर्ज दाखल करताना आपली संपत्ती जाहीर केली आहे. ते पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत. मिलिंद नार्वेकर हे दहावी पास आहेत, मात्र त्यांच्याकडे कोट्यवधी रुपयांची संपत्ती आहे. त्यात स्थावर मालमत्तेची एकूण किंमत 4,17,63,000 रुपये इतकी आहे. तर त्यांच्या पत्नी मीरा नार्वेकर यांच्याकडे 11 कोटी 74 लाखांची स्थावर मालमत्ता आहे. नार्वेकरांकडे रत्नागिरीतील मुरुड येथे आणि बनवेवाडी मोराळे बीड येथे शेतजमीन आहे. बँक अकाउंटमध्ये ठेवींचा विचार केला तर मिलिंद नार्वेकरांच्या नावे 74,13,000 रुपये आहेत, तर मीरा नार्वेकर यांच्या नावे 8,22,16,000 रुपये आहेत. सोनं आणि दागिन्यांचा विचार केला तर मिलिंद नार्वेकरांकडे 71,28,000 रुपयांचे दागिने आहेत, तर मीरा नार्वेकर यांच्याकडे 67,61,000 रुपये इतके दागिने आहेत. या दागिन्यांमध्ये सोने, चांदी आणि डायमंडचा समावेश आहे. वैयक्तिक कर्जांचा विचार केला तर milind narvekar यांच्यावर 26,38,000 रुपये कर्ज, तर मीरा नार्वेकर यांच्यावर 3,22,45,000 रुपये कर्ज आहे. आणि बँक किंवा संस्थांकडून घेतलेल्या कर्जांची रक्कम ही मिलिंद नार्वेकरांवर 1,54,81,000 रुपये, तर पत्नीच्या नावावर 38,94,000 रुपये इतकं कर्ज आहे. नार्वेकर कुटुंबाकडे कुठलेही वाहन नाहीये. मालाड पवई येथे फ्लॅट्स, पत्नीच्या नावे अलिबाग येथे फार्म हाऊस अशी मालमत्ता नार्वेकर कुटुंबियांकडे आहे. milind narvekar यांची कोकण आणि बीडमध्ये जमीन आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील मुरुड तालुका दापोली येथे 74 एकर जमीन आहे. या जमिनीमध्ये पत्नीचा वाटा 50% आहे. milind narvekar यांची बॉन्ड्स किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक आहे. त्यांचे 50,000 तर पत्नीचे 12,40,82,526 रुपये त्यात गुंतवलेले आहेत. milind narvekar यांची एक कंपनीसुद्धा आहे. त्यात 50% शेअर्स त्यांचे तर पत्नीचे 50% शेअर्स आहेत. त्यामध्ये त्यांची स्वतःची एकूण रक्कम 10 कोटी 11 लाख रुपये तर पत्नीची एकूण रक्कम 31 कोटी 25 लाख रुपये इतकी आहे. milind narvekar यांनी अनेक कंपन्यांमध्ये शेअर्स खरेदी केलेले आहेत. मिलिंद नार्वेकरांच्या उत्पन्नाचा स्रोत हे पगार, घरातून मिळणारं भाडं, उद्योगातील नफा हे आहे. विशेष म्हणजे नार्वेकर कुटुंबियांकडे किंवा नार्वेकरांच्या नावे कोणतंही वाहन नाहीये. त्यामुळे मिलिंद नार्वेकरांच्या संपत्तीची चर्चा होते. ठाकरे कुटुंबापाठोपाठ आता त्यांचे PA देखील निवडणुकीच्या राजकारणात आलेत आणि त्या निमित्ताने त्यांची कोट्यवधी रुपयांची संपत्ती देखील समोर आलेली आहे. आता या निवडणुकीत milind narvekar आमदार होतात का, म्हणावं असं संख्याबळ नसताना त्यांना यश येतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच नार्वेकरांची संपत्ती आणि त्यांचं राजकारणात येणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.